मित्रांनो, महाराष्ट्राचे आराध्य दैवत ते छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती जगभरात साजरी केली जाते, तशीच शिरंबे गावात साजरी केली जाते. शिरंबे तालुका कोरेगाव जिल्हा सातारा. तर इथं वेगवेगळे कार्यक्रम असतात, तर बघूया कुठले कुठले कार्यक्रम असतात. आणि शिरंबे गावात एक खास आकर्षण आहे, तेही आपण बघूया आणि सगळ्या गोष्टी जाणूया. चला मग. टाका म्हणो, टाका म्हणो.
वातावरण म्हणजे घरात प्रत्येकाच्या आनंदाचं वातावरण असतं. शिवजयंती एक गाव एक शिवजयंतीचा महोत्सव असतो, मोठा महोत्सव असतो.
हम्म
तिथं गावात सर्वांनी जेवण असतं, सगळ्यांच्या दारात रांगोळ्या हे काढल्या जातात.
हम्म हम्म
ज्योत आणल्यानंतर स्टँडवरती मोठा भव्य दिव्य अशी मिरवणूक असते. नंतर भाषणं असतात, जेवणाचा कार्यक्रम असतो.
हम्म
एक गाव एक शिवजयंती असल्यामुळं सर्व गावात आनंदाचं वातावरण असतं आणि सर्व मित्रपरिवार एकोप्याने राहतात.
हम्म. आपण तुमच्या पत्नी आलेत. वहिनी, मला सांगा, तुम्ही म्हणजे कसं महिलांचा कसा सहभाग असतो? म्हणजे दिवसभर असं म्हटलं जातं शिवाजी महाराजांची जयंती म्हणजे एक सण असतो, तर घरी कसं वातावरण असतं?
घरी आनंदात वातावरण असतं आणि सगळ्या महिलाही येतात पाहायला कार्यक्रम.
हा हा, बर बर.
छान आहे.
मित्रांनो, शिरंबे तालुका कोरेगाव जिल्हा सातारा येथे शिवजयंती अतिशय उत्साहानं दरवर्षी पार पडत असते. पण ह्या वर्षी एक आपण म्हणू इतिहास झालेला आहे. अतिशय वेगळेपणानं पारंपरिक पद्धतीनं शिवजयंती साजरी होत असते. पण ह्या वर्षीचं आकर्षण असं आहे की पारंपरिकपणा म्हटलं की त्यात येतो बैल. तर महाराष्ट्रातील सर्वाधिक मानाची बैलं शिरंबे नगरीत आलेत. आणि मित्रांनो, ही बैलं म्हणजे कुठे कुठे चाललीत त्यांनाच विचारूया, कुठं कुठे ही बैलं चाललीत?
आता आम्ही सालाबादप्रमाणे म्हणजे आमच्याकडं 12ही महिने 8-10 बैल असतात. पहिल्यापासून तुकारामांच्या आम्हाला एक पालखीला बैल आपले चाललेले आहेत आणि संत ज्ञानेश्वर महाराजांचा मान आम्हाला कायमस्वरूपीचा आहे दिवे घाटात.
तर त्यासाठी बैल असतात, शेती कामासाठी बैल आपली असतात. तर आत्ता आपली बैल संत तुकाराम महाराजांना पण चाललेली आहेत आणि ज्ञानेश्वर महाराजांचं पण पालखी आळंदी ते पंढरपूर वारी केलेली आहे.
बर
परतीची वारी पण आणि एकादशीची पण, आळंदी ते पंढरपूर.
बर. आणि मी आत्ता पाहिलेलं की दगडूशेठ जो गणपती आहे त्याच्या रथाला बी होते.
हा, तर आत्ता ह्या वर्षीला दगडूशेठला पण होती, त्यापूर्वी 2015ला आणि 2018ला होती.
हम्म.
लॉकडाऊनमध्ये फक्त 2 वर्ष आम्ही नाही चालवली बैल.
हम्म.
आणि शाकील मंडई मंडळ आशिया खंडातले एक नंबरचं मार्केट आहे महात्मा फुले, त्या पण मंडळाला आपली 6 बैलं होती ह्या वर्षीच.
हम्म. बर बर. आता तुम्ही शिरंबे नगरीत आलाय आणि म्हणजे महाराष्ट्रातील सर्वाधिक मानाची बैल या शिरंबे नगरीत आलाय, तर काय सांगाल, ही शिवजयंती साजरा करताय, शिरंबेचा जो एकंदरीत उत्साह त्याच्याविषयी काय सांग?
शिवजयंती हा असा विषय आहे, म्हणजे हा असा सण आहे तो प्रत्येक म्हणतात ना शिवजयंती घराघरात, शिवराय मनामनात, तो विषय एकदम अगदी बरोबर आहे. आणि हा विषय ह्या गावचं एक वैशिष्ट्य सांगायचं झालं तर एक गाव एक शिवजयंती हा विषय आम्हाला एकदम पटलेला आहे.
हम्म.
बरेच शिवजयंती असतात पण अशा पद्धतीने शिवजयंती साजरी होणं ही काळाची गरज आहे.
हम्म.
जे पारंपरिक खेळ आपण बघतोय आणि गावाची एकी यातनं दिसते आणि ही कायमस्वरूपी अशीच राहिली पाहिजे, एवढीच आमची इच्छा आहे.
हम्म.
आणि आम्हाला एकदम आनंद झाला आहे, प्रत्येक लहानापासून मोठ्यांचा प्रतिसाद आहे आता आम्हाला फोटोसाठी.
बर.
आता एवढा आम्ही कधी बैलांजवळ येऊन देत नाही कोणाला, पण आता सगळ्यांची इच्छा आहे आणि बैल आपली काही मार्की नाही आहेत, त्याच्यामुळं हाय आता एवढं लांब आलोय, सगळ्यांची इच्छा आहे तर काय नाही विषय.
हां. बर. किती लोकांची टीम आहे तुमची पूर्ण?
तर आम्ही आज नेमकं कार्यक्रम असल्यामुळे आपल्या इकडं पण शिवजयंतीचा काही आपले बंधू वगैरे सगळे नाही आलेले, तरी आम्ही आत्ता बऱ्यापैकी तर कसं होतं महाराष्ट्रात आमचा परिवार आहे अख्खा खिलारमुळं, शर्यत क्षेत्रामुळं, तर आम्ही पुण्यावरून आत्ता तरी 7-8 जण आलो आणि इथले ह्या भागातली पण आमची मित्रमंडळी जी घरातली माणसं आहेत अशी, फक्त मित्र नाही जीवाभावाची माणसं आहेत दादाची आमच्या, ती 20 एक लोक आहेत.
हम्म. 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 बर. आत्ता ज्या माणसामुळे हे शक्य झालं आणि तो माणूस नाहीये, उल्लेख केला दादा, दादा आत्ता परदेशात आहेत.
हा दादा आता थोडंसं बाहेर गेला फिरायला, तो येईल आता एक 8 दिवसात.
हां. हां.
तर ते आम्हाला त्याचं मार्गदर्शन असतं सगळं, तो सांगेल तसं ती पूर्व दिशा. आणि दादांना फोन आला, दादा म्हणले सँडींचा फोन आला होता आपल्याला कार्यक्रमाला जायचंय, तर कसं काय करायचं.
हम्म.
दादा म्हणले तुम्ही बिंदास राहा, आम्ही बैल नेतो, काय अडचण नाही. त्यांची पण इच्छा आहे. आणि खरं म्हणजे इथं आज बैल आणल्याचं सारथ्य झालं, आम्हाला एक खूप आनंद वाटला की महाराष्ट्र आम्हाला असा बघतोच टीव्हीवरती किंवा ह्याच्यावरती, पण एक ग्रामीण भागातल्या लोकांचा आनंद जो काय आहे ना तो पण आज आम्हाला कळाला, जो वारीत आम्हाला अनुभवायला मिळतो.
हम्म. वा
पण आत्ता इथं ह्या लोकांचा जो आनंद आहे ना तो एकदम म्हणजे आज बैलांचे पैसे वसुलेत.
वा वा. तर या व्हिडिओच्या माध्यमातून पृथ्वीदादा खुटवडत यांचा आम्ही शतशः ऋणी आहोत, जो विश्वास दाखवला. बैलांविषयी थोडं सांगा.
तर बैल आमच्याकडे ना तशी बैल कायमस्वरूपी 10 बैल असतात घरी. आत्ता चालूला आपल्याकडे 9 बैल आहेत. हा माणिक नावाचा बैल आहे, हा राजा आहे, अशी घरी एक नंबरचा बैल एक सोन्या म्हणून जो प्रत्येक रथाला आत्तापर्यंत आमचं नशीब असे माऊली आणि सोन्या माऊलींच्या पालखीला बैल चाललाय तो पहिला, पण आपल्याकडे पण आल्यापासून चाललाय तो बैल असा आहे सोन्या आणि माऊली, जो तुकारामाला पण चाललाय आणि माऊलींना पण चाललाय. आणि इतर मिरवणुका बऱ्याच होत्यात. सांगण्यासारख्या विशेष प्रकारच्या मिरवणुका म्हणजे दगडूशेठ गणपतीच्या आणि शारदा गणपती मंडळ, स्वामी समर्थांचे एक बराच मोठा रथ कार्यक्रम असतो आमचा, शंकर महाराजांचे कार्यक्रम असतो. अशा मोठ्या मोठ्या कार्यक्रमांना बैल आपली चालतात.
वा. मित्रांनो, पुण्यावरून शिरंबे सारख्या छोट्याशा गावात आलाय, यांचं मन मोठं आहे आणि त्या निमित्तानं दादांनाही आम्ही म्हणजे शतशः आभारी आहोत. दादांचं काय बोलणं झालं तुमचं शिरंबे गावात जायचं?
दादा म्हणले जायचं आपल्याला कोरेगावमध्ये म्हणलं होता आधी, कोरेगावच्या जवळ शिरंबे गावात एक मोठी शिवजयंती आहे आणि एक गाव एक शिवजयंती असल्यामुळं हा कार्यक्रम मोठा आहे अशी चर्चा झाली होती आमची. तर म्हणलं काय नाही विषय दादा, तुम्ही बिंदास राहा, आम्ही बैल घेऊन जातो.
बर.
आणि तुमचा फोन आला, मला म्हणले सँडी यादवनी यांनी बोलावलेलं आहे, त्यांचा पण त्यांच्या गावाचाच विषय हा. तर आम्ही म्हणलं बोलावले आपल्याला टाळायचंच नाही आहे, शिवजयंतीचा कार्यक्रम आहे, मोठा कार्यक्रम आहे, जायचं आहे आपल्याला, त्या हिशोबाने आम्ही आता आलोय.
बर. अजून तुमच्यातले बोलणारे म्हणजे बैलांना किती वेळ लागला सजवाय? कारण बैल म्हणजे आकर्षक एवढे दिसतात की अक्षरशः म्हणजे आपण नजर काढावी असे वाटतात.
एक तास गेला की बैल सजवण्यापासून, शिंगाला कलर मारणे, काजळ लावणे, गंध लावणे, साज घालणे, गोंडे ही चाळ बांधणे पायात, एक तास गेला बैलांना ही करण्यात.
बर. तर मित्रांनो, जास्त वेळ घेत नाही, पुढं मिरवणुकी चालू आहे. फक्त एवढंच सांगावं वाटेल की शिरंबे गाव हे नेहमी वेगवेगळ्या उपक्रमासाठी नेहमी चर्चेत राहतं. तर आज पारंपरिक शिवजयंती साजरी करण्यात काम केलेलं आहे. जसे शिवाजी महाराज म्हणत होते की शेतकऱ्यांच्या देठाला सुद्धा हात नाही लागला पाहिजे, तर शेतकऱ्यांच्याच जवळच आपण भाव म्हणू, घरचा सदस्य बैल आणि बैल जोडीवर विराजमान शिवाजी महाराज होतात.
हा हा,
तर एक अशी अशी शिवजयंती साजरी केली पाहिजे आणि आम्ही तो प्रयत्न केला आणि तुम्ही जो सगळा तुमच्या टीमनं विश्वास दाखवला त्याबद्दल धन्यवाद. मित्रांनो, पुन्हा एकदा बैल पाहू शकता.
तुम्ही आम्हाला बोलावल्याबद्दल आमच्याकडनं तुम्हाला धन्यवाद. म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळापासून बैलांना जे महत्त्व आहे ते आजही आहे आणि इथून पुढेही टिकलं पाहिजे. जे आपण म्हणतो सातारा भागात खिलार जोपासला ते ह्या भागात, तसं प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक कुटुंबानी खिलार जोपासलं पाहिजे. आणि तुम्ही आम्हाला बोलावल्याबद्दल आमच्या सर्व टीमकडनं तुमचे आभार.
ठीक आहे,
आम्हाला एक नंबर आनंद वाटला, एक चांगला अतिशय चांगला उपक्रम आहे हा. असेच कार्यक्रम प्रत्येक गावोगावी झाले पाहिजेत. धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद.